कृष्णा कृषी महोत्सव महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिशादर्शक. लातूरच्या मांजरा परिवारातील साखर कारखान्यांच्या पदाधिकाऱ्यांची प्रदर्शनास भेट. लातूर जिल्ह्यातील मांजरा परिवारातील विविध साखर कारखान्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालकांसह अन्य मान्यवरांनी कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर आयोजित कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सवास भेट देऊन पाहणी केली. यावेळी कृष्णा कृषी महोत्सव हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिशादर्शक ठरणार असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. कृष्णा कृषी परिषदेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कृष्णा कृषी महोत्सवासाठी राज्यभरातील विविध साखर कारखान्यांच्या पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आले आहे. या निमंत्रणाचा स्वीकार करत आज लातूर जिल्ह्यातील मांजरा परिवारातील विकासरत्न विलासराव देशमुख, मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखाना, रेणा सहकारी साखर कारखाना, विलास सहकारी साखर कारखाना, जागृती शुगर्स, मारुती महाराज साखर कारखाना, 21 शुगर्स साखर कारखान्यांसह लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, लातूर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती अशा संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक अशा एकूण 93 मान्यवरांनी कृष्णा कृषी महोत्सवाला भेट दिली. यावेळी त्यांनी विविध स्टॉल्सना भेटी देऊन आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती घेतली. कृष्णा सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर Atulbaba bhosle यांनी या मान्यवरांचे स्वागत केले. ते म्हणाले, मांजरा परिवार हा देशातील सर्वोत्कृष्ट परिवार आहे. सहकारात जबाबदार पद्धतीने काम करणारी नेते मंडळी या परिवारात आहेत. या परिवाराचे सर्वेसर्वा स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी दीर्घकाळ राज्याचे नेतृत्व केले. त्यांनी सहकार क्षेत्रासाठी अनेक चांगले निर्णय घेतले. सध्या माजी मंत्री दिलीपराव देशमुख, आमदार अमित देशमुख आणि आमदार धीरज देशमुख यांच्या नेतृत्वाखाली त्या भागात चांगले काम सुरू आहे. यावेळी डॉक्टर भोसले यांच्या हस्ते लातूर ग्रामीणचे माजी आमदार त्र्यंबके भिसे, महाराष्ट्र राज्य साखर संघाचे उपाध्यक्ष आबासाहेब पाटील, काँग्रेसचे लातूर जिल्हाध्यक्ष श्रीशल्य उटगे, रेणा साखर कारखान्याचे chairman Sarjerao More, vice chairman Anandrao Deshmukh, Vilas साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रवींद्र काळे, जागृती शुगरचे व्हाईस चेअरमन लक्ष्मणराव मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष जगदीश बादने, उपाध्यक्ष सुनील पडिले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष ॲड प्रमोद जाधव, संचालक दिलीप पाटील, संभाजीराव सूळ, माजी व्हाईस चेअरमन पृथ्वीराज शिरसाट, मारुती महाराज साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन गणपतराव बाजुळगे, मांजरा साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष धनंजय देशमुख, माजी नगराध्यक्ष चांदपाशा इनामदार, रामदास पवार, शिवाजीराव कांबळे, आबासाहेब पाटील, श्याम भोसले यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला.
यावेळी बोलताना माजी आमदार त्र्यंबके भिसे म्हणाले, आमचा मराठवाडा हा कमी पर्जन्यमान असलेला भाग आहे, पण या भागाला स्वर्गीय विलासराव देशमुख, माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्यासारखे नेतृत्व लाभल्याने संपन्नता आली आहे. आपल्या भागात पाण्याच्या उपलब्धतेमुळे सुबत्ता लाभली असून नदीत खळाळणारे पाणी पाहून आम्ही तृप्त झालो. भोसले कुटुंबाने शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून या भागाचा केलेला विकास कौतुकास्पद आहे. या सर्व मान्यवरांनी प्रारंभी प्रीतीसंगम घाटावर जाऊन लोकनेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीचे दर्शन घेऊन त्यांच्या स्मृतींना अभिवादन केले. कृष्णा कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगदीश जगताप यांनी प्रास्ताविक केले. रामभाऊ सातपुते यांनी सूत्रसंचालन केले. श्रीरंग देसाई यांनी आभार मानले. दरम्यान या मान्यवरांचे कृष्णा विश्वविद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. या प्रसंगी माजी मंत्री दिलीपराव देशमुख, कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले, कृष्णा महिला औद्योगिक संस्थेच्या संस्थापिका सौ उत्तरा भोसले, कृष्णा बँकेचे चेअरमन डॉक्टर Atulbaba bhosle, सौ गौरवी भोसले, श्री विनायक भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कृष्णा कारखाना, कृष्णा बँकेसह कृष्णा परिवारातील विविध संस्थांचे संचालक, पदाधिकारी व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही लातूरची मंडळी, मांजरा परिवारातील सर्व कारखान्याचे, सर्व बँकेचे संचालक, सर्वजण आम्ही हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी इथं आलो. अतिशय उपयुक्त असं शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन योजना काय राबवता येतील ही माहिती या प्रदर्शनातून निश्चितपणे सर्व शेतकऱ्यांना मिळेल आणि याचा फायदा ग्रामीण भागातील सर्व शेतकरी या भागातील घेतील आणि या भागातील शेतकऱ्यांचा विकास या माध्यमातून घडून येईल निश्चितपणे, असं आम्हाला वाटतं. आणि खूप छान प्रदर्शन इथं भरवण्यात आलेलं आहे.
आज या ठिकाणी कृषी प्रदर्शनाला भेट दिली असताना कृष्णा परिवाराच्या वतीनं जे हे प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे, यात अनेक नाविन्यपूर्ण गोष्टी या ठिकाणी पाहायला आपल्याला या ठिकाणी मिळतील. जसं की छोटी गाय, 3 फुटाची गाय आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. ऑर्गेनिक फार्मिंगमधून आलेले प्रोडक्ट्स आहेत तिथं. वित्तीय सहाय्य पाहिजे असेल तर बँकिंगचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. अनेक नवनव्या गोष्टी या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी पाहायला या ठिकाणी मिळत आहेत. म्हणून आम्ही मराठवाड्यातनं, लातूरवरनं या ठिकाणी हे प्रदर्शन पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि हे प्रदर्शन पाहिल्यानंतर नाविन्यपूर्ण अनेक उपक्रम या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले. आम्ही कृष्णा परिवाराचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.